अहिल्यानगरमधील 12 मतदारसंघात राजकीय धुळवड चांगलीच उडाली, परंतु जिल्ह्याचं लक्ष लागलंय ते म्हणजे पारनेर मतदारसंघाकडे. याचं कारण असं की येथे खासदार nileshlanke यांच्या पत्नी राणीताई लंके या स्वतः महाविकास आघाडीकडून उमेदवार म्हणून उभ्या आहेत. तसंच दोन अपक्ष आणि महायुतीकडून अजित पवार गटाकडून काशिनाथ दाते हे उभे आहेत. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणुकीचं चित्र आता क्लिअर व्हायला लागलंय. पारनेरमध्ये कुणाला कसं राहील वातावरण, कशी फिरलेत राजकीय गणित, कुणाची राहील हवा, पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता Charcha Honarach YouTube channel. मित्रांनो, पारनेर मतदारसंघात राणी लंके या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांची मुख्य लढत महायुतीचे काशिनाथ दाते यांच्याशी होणार आहे. परंतु निवडणुकीचं वातावरण पाहिलं तर निवडणूक राणी लंके यांच्या बाजूनेच झुकेल काय असं वाटायला लागले, चर्चा नागरिक करू लागले. त्याचं पहिलं कारण हे नागरिक सांगतात ते म्हणजे काशिनाथ दाते यांचा लंके यांच्या तुलनेत मतदारसंघात नसलेला संपर्क. काशिनाथ दाते यांचा पारनेर मतदारसंघाला जोडलेल्या नगर तालुक्यातील गावांमध्ये जास्त संपर्क नाही. बऱ्याच लोकांना हे नाव उमेदवारी जाहीर झाल्यावर समजलं असं नागरिक म्हणतात. काही नागरिक तर हे उमेदवारच माहीत नसल्याचं व त्यांना कधी पाहिलंही नसल्याचं नागरिक सांगतात.
नगर पारनेर मतदारसंघामध्ये हवा कोणाची?
सध्या सध्या म्हणण्यापेक्षा कायमपासून हवा तर लंके साहेबांचीच आहे आणि इथून पुढे पण त्यांचीच राहणार.
आता लंके साहेब नाहीये, त्यांच्या सौभाग्यवती म्हणजे राणीताई लंके उभ्या राहिल्या आहेत.
हो.
काय वाटतं?
नाही, राणीताई लंके उभे राहिलेत तेव्हा पहिल्यापासून हवा त्यांचीच आहे आणि त्यांचीच राहणार आहे. राणीताई लंके निवडून येणारच.
लोकसभेला जशी क्रेज होती तशी आता आमदारकीला राहीन का?
आमदारकीला राहणारच ना क्रेज, कारण की कार्यकर्ते निष्ठावंत आहे, त्याच्यामुळे हवा हे राहणारच, क्रेज राहणारच आहे कायमची.
दुसरं की महायुतीकडून काशिनाथ दाते सर आहेत, त्यांच्याबाबत काय सांगाल?
नाही, नावच आमच्याकडे आत्ताच कळालंय काशिनाथ दाते म्हणून, आम्ही कोणी ओळखतच नाही.
तुमचे आमदार कोण होते?
आमचे पहिले आमदार होते निलेशजी लंके साहेब, नाही का?
आता ह्या मतदारसंघामध्ये हवा कोणाची आहे?
साहेबांचीच हवा आहे, काम चांगलं होतं 2.5 वर्ष आमच्याकडे.
काय कामं केले साहेबांनी?
आमच्या इकडं सभा मंडपचे कामं झाले, रोडचे कामं झाले, त्यानंतर आमच्या मंदिराचं काम झालं. आमच्या 50 वर्षापासून रखडलेला आमचा प्रश्न होता आमचा.
महाविकास आघाडीकडून आता त्यांच्या पत्नी राणीताई लंके निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. काय वाटतं त्यांच्याबाबत?
साहेबांमुळं राणीताई 100% आमच्या गावातून आम्ही प्रयत्न.
महायुतीचे उमेदवार काशिनाथ दाते म्हणून आहेत, माहिती आहे का तुम्हाला?
नाही, आजपर्यंत त्यांना कधी बघितलं नाही किंवा नावही ऐकलं नाही. आत्ता एवढ्या तुमच्या तोंडूनच त्यांचं नाव ऐकतो आम्ही, नाही का? याआधी कधी त्यांचा आमचा संपर्क आला नाही.
अशा प्रतिक्रिया नागरिकांच्या येत असल्यानं राणी लंके यांचं वातावरण चांगलं राहील असं नागरिक सांगतात.
म्हणजेच राणी लंके यांचं पारडं जड असल्याचं या बोलण्यातून जाणवत असल्याचं बोललं जात आहे. आता आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे महायुतीने येथे काशीनाथ दाते यांचा चेहरा दिला, परंतु त्याआधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी यांच्यासोबतच जिल्हा परिषद उपाध्यक्ष राहिलेले भाजपचे सुजित झावरे, माजी बांधकाम सभापती काशीनाथ दाते, माजी जिल्हा परिषद सदस्य माधवराव लामखेडे यांची एकत्रित घडी बसवण्याचा प्रयत्न केलेला होता. परंतु त्यानंतर दोनच दिवसात माधवराव लामखेडे पुन्हा शरद पवार गटात आले. उरलेले तिघे एक राहतील असं वाटत असतानाच दातेंची उमेदवारी जाहीर होताच vijayauti हे अपक्ष उभं राहिले. आता राहिलेत फक्त सुजित झावरे पाटील, तेही अंतिम टप्प्यात काय करतील हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. एकंदरीतच दाते यांचा नागरिकांशी संपर्कच येत नसल्याने राणी लंके यांच्यासाठी ही आयतीच सुवर्ण संधी असल्याचं म्हटलं जातं. आता मित्रांनो, राणी लंके यांचं पारडं जड असण्याचं आणखी एक कारण नागरिक सांगतायत, ते म्हणजे मुख्य उमेदवाराची ताकद जनसंपर्क नसल्याने कमी असल्याचं बोललं जात आहे. आणि आता राहिला विषय अपक्षांचा. अपक्षांचा विचार केला तर अपक्षांना जनता किती साथ देते किंवा किती अपक्ष आतापर्यंत निवडून आलेत याविषयी सर्वांनाच माहिती आहे. राहिला विषय पारनेरचा, तर पारनेरमध्ये चर्चेत असणारे जे काही अपक्ष आहेत ते आपल्या जिल्हा परिषद गट किंवा गावापुरतेच मर्यादित असल्याचं नागरिक सांगतात. या उलट nileshlanke यांचा असणारा जनसंपर्क हा दांडगा आहे. पारनेरसह नगर तालुक्यात सर्वदूर त्यांनी वाडी वस्ती पिंजून काढलेले आहे. सोबतच राणी लंके या देखील nileshlanke हे लोकसभेला उभे होते तेव्हापासून मतदारसंघ पिंजून काढतायत. त्यांचा अगदी वाडी वस्तीवरील महिलांसोबत संपर्क आहे. त्यामुळे राणी लंके यांचं पारडं इतरांपेक्षा सध्या तरी जड वाटतंय असं नागरिक सांगतात. आता असं असलं तरी विरोधकही काही कमी नाहीत. शेवटी आम्ही जे बोलतो ते चर्चा असतात. मतदार हाच राजा असतो, तो सर्व निर्णय घेण्यास सक्षम असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.